तर आज बघा, माझ्या मिस्टरांनी किचन चकाचक केलं. या बॉटल आता मी काढून ठेवल्या बाहेर, पण आज पाणीच नाही येणार. पण किचन बघा कसं चकाचक केलेलं आहे. <laughs> आज माझी तब्येत ठीक नाही ना, म्हणून त्यांनी किचन चकाचक केलेलं आहे. त्यांची भांडी ठेवण्याची पद्धत बघा कशी, <laughs> आणि एकदम माझ्यापेक्षा चकाचक केलं आहे. मी कशी डायरेक्ट भांडी इथे लावते, बरी पडतात बेसिंगच्या वरती.
मी घासले.
हो, घासलेत ते माहिती आहे. बरं नाही म्हणून घासले हो, नाही तर घासले असते हो.
हो. नाही, आजपासून रोज घासणार आहे मी.
तो नेहमीचा डायलॉग आहे.
तर आता बघितलं मी की कसा त्रास होतो तो.
मग आपण डिश वॉशर घेऊया ना. तर बेसिंग
डिशवॉशरने तुझ्या मनासारखी नाही निघणार भांडी. जे हाताने घासून निघतात ना, तू परत ती डिशवॉशरमधून काढून परत हाताने घासशील.
मग तुम्ही रोज घासा भांडी.
मी रोजच घासणार आहे.
बेसिंगच्या वरती स्टँड लावण्याचा एकच फायदा की मस्तपैकी लावली भांडी की पाणी नितळतं तिकडे. पण आता मी कशी घासले की लगेच लावून घेते वरती, म्हणजे पाणी खाली नितळतं. पण यांची पद्धत वेगळी.
आणि मला लावता येत नाही बाय, सॉरी.
ओके, चलता है, पण घासलीत ना त्याला महत्व आहे बस. आणि माऊ इकडे पाणी मागते. माऊ ये इकडे. हे आम्ही ह्यावेळी नवीन तांदूळ आणलेले आहेत. छोटीवाली चाळण आहे ना. माऊ पाणी पी. हे बघा, हे इंडिया गेट, इंडिया गेट. हा, पी पी. भाज्या पण आणले बघा काय काय. पी. थांबा एक मिनिट.
का जातेस?
नाही नाही.
चल एक राऊंड मारून.
नाही, मी काहीतरी करीन मग त्याच्यात काम. चला, हे बघा मी हे काय, शिमला मिरची.
आंब्याचं बघ, आंबे दाखव. शिमला मिरची आणि आंबे आतमध्ये आहे.
मुळा.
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 मुळ्याचा कलर दाखवतो बघ खालती, असा लाल लाल तरीकेचा आहे. हे आंबे कैरे आहेत.
हे आंबे कैऱ्या. इथं माऊ पाणी पितोय. हे आणले ना आईस्क्रीम, ते कोणी खाल्लं नाही. रात्री लवकर झोपलो आम्ही. हे बिस्किट आणलेलं आहे, चीज काय मलकिस्ट. वडा बनवता और स्टँड लेता है पहिला. किधर है स्टँड मेरा? आज मिस्टरांनी मला भरपूर मदत केलेली आहे, त्याच्याबद्दल त्यांना पार्टी देते ही. ओके, चलो स्टार्ट करते हैं व्हिडिओ.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर आता बघा पाव घेऊन आलेत मिस्टर आणि इथे वड्याची भाजी मी तयार करून घेतली. हे बघा, बऱ्याच वेळा शेअर केले तुमच्याशी. आणि आज काय केलं, आमच्या बाजूला वडापावचं दुकान आहे त्यांचं, त्यांच्याकडनं ठेचा घेऊन आले. खूप त्यांचं म्हणजे 50-60 किलो फक्त वडेच जातात, म्हणजे 50-60 किलो बटाट्याचे वडेच जातात त्यांच्याकडनं. फेमस आणले तो त्यांचा ठेचा. त्यात मी ॲड केली होती मसूर डाळ आणि जिरं मोहरी अजून ॲड केली होती. आणि आता आपण तेल तापायला ठेवलं आणि व्हिडिओ स्टार्ट करते. नाश्ता बनवते पटापट. चला आता मी वडे फ्राय करून घेते. मैं बन गई वडापाव वाली. सुट्टीच्या दिवशी असा नाश्ता काहीतरी वेगळं वेगळं. आमच्या घरात वडापाव तर काही नाही, कायमचंच असतं. तर वडे इथे फ्राय होत आहेत आणि त्याच्यानंतर मी डायरेक्ट तुम्हाला हे वडापाव खाताना दाखवते, कारण ही रेसिपी खूप वेळा शेअर केली. आईच्या पद्धतीने लसूणची चटणी दाखवते इन्स्टंट वडाबरोबर खाण्यासाठी. लसूण घ्यायची अशी आणि काय करायचं दाखवते. ही लसूण आता आपल्याला ठेचून घ्यायची. जेवढे बनलेत तेवढे तयार करून आणलेत. आता मी दाखवते बघा ही चटणी आपली, वडे आणि पाव. धरा हो जरा. आजचा आमचा नाश्ता हाय वडापाव. अशी चटणी आठवली काय गावची आठवण आईच्या.
येस.
आणि गोल वडा. तर या मस्तपैकी गरम गरम खायला. माऊ तुला पाहिजे?
पाहिजे तुम्हाला ना?
लजीज.
लजीज लजीज नाही, मस्त. मी काय अडाणी आहे?
टेस्टी.
अडाणी आहे का?
आता अडाणी असतीस तर वडापाव बनवता आला सगळं. वडापाव बनवायला नेहमीच हुशार असतात.
वडापाव बनवायला काय नाही, थांबा मी पहिली बोलते. वडापाव बनवायला काही शिक्षणाची गरज लागते?
मग तेच बोलतोय, डोकं लागते की.
किती हां, शिक्षण कितीही घ्या, जर इथे जर काय आलं नाही ना तर काहीच करू शकत नाही.
संपलं.
जर टॅलेंट असेल ना एखादा तर माणूस काही,
किती दाखव तुला शिकलेली,
हां, शिक्षणाचं काय, हां, डोकं जर डोकं आणि मेहनत पाहिजे.
काय हे नाही, त्यांचं डोकं चाललं पाहिजे आणि मेहनत.
आणि असं नाही की शिक्षण,
शिक्षण पाहिजे.
हां
शिक्षणामुळे कसं आपल्या डोक्यात आयडिया येतात.
हां, पण मी काय अडाणी नाही याचा अर्थ, मी पण शिकलेलीच आहे.
हो,
पण ही कशी माझी हॉबी आहे, है ना?
लहानपणापासून.
हो, लहानपणापासून. त्या तुम्ही पहिला मोबाईल मला दिला घेऊन, म्हणजे साखरपुडा झाल्याच्या नंतर साखरपुड्यात गिफ्ट दिला होता त्यांनी मला मोबाईल.
झाल्याच्या नंतर.
आणि यूट्यूब काही तेव्हा नव्हता, आता नव्हतं, किती 4-5 वर्ष का किती वर्ष झाले तेव्हापासून अजून स्ट्रगल चालू आहे, चालू आहे.
म्हणजे स्ट्रगल लास्टपर्यंत करावीच लागते माणसाला.
पेमेंट हो, ते तर आहे.
किती पैसे कमवतो.
जन्माला आला माणूस किती स्ट्रगल चालूच होतं. काय बोलत होता तुम्ही? जन्माला आल्यावर स्ट्रगल चालूच होतं म्हणजे.
अरे जेव्हा माणसाचा जन्म होतो ना तिथपासून स्ट्रगल चालू. लहान मुलं काय करतो, दूध प्यायला नाटकं करतोच ना.
ते आहे.
जोपर्यंत आईला तो त्रास देत नाही, त्याला कळत नाही, तोपर्यंत त्याला दूध मिळत नाही. काय जसा जसा मोठा होतो समजायला लागतं, जशा गरजा वाढत जातात, जशा गरजा वाढल्या तुमचं स्ट्रगल चालू.
नाही पण आता नाही पण आता यूट्यूबवर बरीच वर्ष झाली मी काम करते, पण तसं मला पेमेंट पण आलं आहे. तरी मी 2 आयफोन घेऊ शकते एवढे मी कमवले पैसे.
जास्त.
जास्त पण कमी नाही, पण मेहनतीचं फळ मिळालं. पण जसे हे पाय, कारण माझा गॅप पण भरपूर पडलेला आहे ना यूट्यूबवरती, आणि मध्ये कसं लोड पण वाढला होता कामाचा, त्याच्यामुळे.
हो,
चांगलं झालं का वडे?
जबरदस्त.
तर या वडेपाव खायला. स्ट्रगलशिवाय आपल्याला समजत नाही, आणि एखादी वस्तू हातात डायरेक्ट मिळाली की त्याची किंमत समजत नाही, आहे ना?
फुकटचं मिळालं तर त्याची किंमत नसते.
शेवटी एवढंच की सगळं इथेच राहणार आहे, पण जायच्या अगोदर मला तरी काहीतरी करून जायचं आहे, है ना?
चांगलं.
प्राण्यांसाठी मेन माझं टार्गेट तेच आहे, प्राण्यांसाठी मेन.
आनंदाचे तर आपण आहोतच.
आता करतोच, पण जसं करायला पाहिजे तसं एवढं जमत नाही अजून.
करू.
तर चला सगळ्यांना बाय बाय. वडे कसे झाले होते सांगा.
एक नंबर.
2 नंबर तुम्ही बोलूच शकत नाही.
मार खायच्यात मला.
काय हो, मी मारतोय तुम्हाला. तर चला बाय बाय.